समर्थ. श्रीस्वामीसमर्थ नेमका ह्याचा अर्थ काय आहे, मंत्रजप कसा करायचा आणि त्याच्या नियम पद्धती काय आहेत हे आपण आता बघूयात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर कालातीत पाठबळ आहे. नामाला कसलीही उपाधी नाही, काळवेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात झाली तरी हरकत नाही. नाम आपले काम करतेच. नामाच्याच प्रभावाने हळूहळू ते घेतले जाऊ लागते आणि स्वामी नाम आपले प्रेम कधी जडले हे आपल्याला कळत सुद्धा नाही, कारण किमया ही स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या नकळत आपल्याच अंतकरणावर होत असतो. कलियुगात नामस्मरणावर अधिक भर देण्यात आला आहे. कोणतेही संत सत्पुरुष नाम घेण्याच्याच आग्रह धरतात आणि असे स्वामींचा जप, स्वामींचे नामस्मरण ते करतात. परंतु ते कसे करायचे आणि नियम आणि योग्य पद्धत काय आहे ती आता आपण जाणून घेऊ. श्री स्वामी समर्थ असे सर्व स्वामी भक्त नेहमी नामस्मरण करतात, परंतु नामाचे महात्म्य अगाध आहे आणि कालातीत आहे. ज्याप्रमाणे ताकातच लोणी लपलेले असते त्याप्रमाणे ते सतत घुसळावे लागते तर त्याचे लोणी आपल्याला मिळत राहते. तद्वत नामातच नामाचे प्रेम दडलेले आहे. सातत्याने आणि भावपूर्ण अंतकरणाने आपण जर नामाचा अभ्यास केला की नामाचे प्रेम आपोआप येते. प्रपंचात जसे अभ्यास, कर्म, कर्तव्य यांना महत्त्व आहे तितकेच महत्त्व परमार्थात नामस्मरणाला सुद्धा आहे. प्रपंच स्वामींचाच म्हणून प्रेमाने करावा म्हणजे तो छान होतो आणि तो करताना तितक्याच प्रेमाने अक्षय अव्याहत गोड स्वामी नाम घ्यावे. एकदा का आपण स्वामींचे होऊन स्वामी नामात दंग झालो की नाम आपले काम करतेच करते. त्याच्या प्रभावाच्या सुंदर खुणा अनुभूतीच्या रूपाने आपल्या अंतकरणात उमटतात. स्वामी आपला योगक्षेम तर पाहतातच, त्याचबरोबर अनेक दुर्धर प्रसंगात, संकटात, दुःखात आपली काळजी घेऊन भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आश्वासनाची प्रचितीसुद्धा देतात. आपल्यावर कृपा करतात आणि आपल्याजवळच असल्याची खूणगाठ नामावताराने ते देतात. परंतु नाम घेताना त्याचा अर्थ जाणून घेऊन केला तर तो अधिक उपयुक्त आणि श्रेयस्कर ठरतो. तर स्वामी समर्थ यांचा नेमका अर्थ काय? तर षडाक्षरी स्वामी नाम हे श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातनं सहजच होते असा अनेकांचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मथितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्या योगेत आत्माचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर आणि अधिक प्रभावकारक होतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा मथितार्थ असा आहे.
श्री म्हणजे स्वयं श्रीपदाविराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड अशी आहे की स्वाहा अधिक मी. यातील स्वाहा म्हणजे भस्म करणे आणि आत्मसमर्पित करणे असं आहे. मी म्हणजे माझं अज्ञान, अहम भाव, रिपुगण व इच्छा, अर्थात माझा मीपणा स्वाहा करा म्हणजे समर्थ. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तरून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुकृपे अंकित करा म्हणजेच भस्म करा. स्वामी समर्थांचा जप कसा करायचा हे मी सांगते, परंतु आपल्यातला जो अहम आहे तो भस्म करण्यासाठी आपण श्री स्वामी समर्थांना त्यांना आपण शरण जात असतो. आता स्वामी समर्थाचा जप कसा करावा? तर स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ तुम्ही वापरू शकता. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एका दिवसात कितीही माळ जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकता. स्वामी हे दत्त अवतार असल्याने कडक शिस्त आणि अनुशासन आवश्यक आहे. स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम पाळूनच करायला हवेत. कोणत्याही मंत्राचा जप करताना माळेचे नियम काय आहेत? जपमाळ हातात घेतल्यानंतर प्रथम तिला वंदन करावे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही ह्याची काळजी घ्यावी. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्टसूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ करावी, दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत किंवा कुठेही अस्ताव्यस्त ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला कधीही देऊ नये. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. शक्यतो किमान 108 वेळा मंत्रजप करावा. स्वामी समर्थांचा जप किती वेळा करायचा याचे निश्चित नियम नाहीत, परंतु हा जप पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि तुमच्या वेळेवर अवलंबून आहे. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 माळा जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही जप करण्याची वेळ आणि माळांची संख्या वाढवू शकता. आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळेचे गणित जुळवता येतेच असे नाही, त्यामुळे शक्यतो किमान 108 वेळा मंत्रजप करावा. जप किती करतो याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भक्तीने जप करता. मंत्राचा जप करताना भाव आणि समर्पण महत्त्वाचे आहे.
हे कायम लक्षात ठेवायचे. तसेच जप करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी? जपाची माळ स्वच्छ ठेवावी. माळ जमिनीवर पडू देऊ नका. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नका. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून जप करावा. जप करताना आणि स्वच्छ ठिकाणी बसावे. शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसावे. आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसावे. आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. जप करताना कोणत्या आसनावर बसावे याबद्दल अनेक मतभेद आहेत. काही जण म्हणतात की पद्मासनात किंवा सुखासनात हे जपासाठी सर्वोत्तम आसन आहे, तर काही म्हणतात कोणत्याही आसनात बसून जप करता येतो. जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. श्री स्वामी समर्थ हे नामस्वरूपात नेहमीच आपल्यासोबत असतात आणि कृपासुद्धा करत असतात. आता त्यांच्या जपामध्ये काही त्रुटी होत असतील किंवा आपल्याकडून माळ जपताना जर थोड्याफार प्रमाणात चुका होत असतील तर त्या सुधारायला हव्यात. शक्य तितके सगळे नियम पाळून जप करावा. स्वामींच्या मंत्राचा जप मनापासून करावा. चूक झाली तर नम्रपणे स्वामींची क्षमा याचना करावी. चुका सुधारण्याकडे आणि पुन्हा त्या होऊ नयेत यावर भर द्यावा. ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज पाठीशी नेहमीच उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. नवीन असाल तर ब्रम्हांडनायक हे स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.